अशा मस्त खरपूस चांगल्या तळून द्यायच्या. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी करणार आहे कोबीच्या वड्या. कोबी आणलेला बघा, धुवून घेतला आहे, चिरायच्या आधीच धुवून घेतला आहे. कुणी कुणी चिरून पण धुवून घेतं, कुणी आधी चिरून धुवून घेतं. मी धुवून घेतलं आहे आधी. हा मी आता किसून घेते. एवढा अख्खा नाही वापरणार आहे, जितका घ्यायचा आहे तितका घेईन, बाकीचा ठेवून देईन. आधी हा अर्धा कापून घेते दोन भाग करून आणि मग किसून घेते. थोडासा बारीक चिरला तरी चालतो, पण खूप बारीक चिरायला लागतो. तर मी हा किसून घेते आणि थोडासा चिरून घेते. कोबी घेताना आपण चांगला आहे बघा, असा मस्त घट्ट असेल असाच, म्हणजे जड बघून घेतो ना, नाही तर पोकळ असला तर तो चिरायला नीट येत नाही. हे बघ, मस्त असा हा इतका घेते मी, हा भाग ठेवून देते. किसून घेते हा आणि थोडासा यातला अर्धा भाग चिरून घेते बारीक. हो, किसून घेतला. आता हा जो थोडासा आहे तो बारीक चिरून घेते. खरं तर पूर्ण किसून घेतला तरी चालतो, चांगला एक जीव मस्त होतो. नाही चिरला तरी चालेल. ह्यात मी आता काय काय घालते दाखवते तुम्हाला. हाच भरपूर झालाय, बास करते, इतका शिल्लक ठेवून देते. ह्यात मी बघा हे डाळीचं पीठ घालते एक वाटी आणि अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घालते. अर्धी वाटी तांदूळाचं पीठ.
ह्या 5-6 मिरच्या, एक लसणाचा कांदा घेतला होता तो सोलून, मीठ आणि जिरं हे वाटून घेते. मीठ, मिरची, लसूण बारीक करून घेतला. अगदी खूप बारीक नाही, पेस्ट नाही करायची, जरा जाडसरच ठेवला आहे. आता मी हे मिक्स करून घेते. पाणी घालायची गरज नाही, जर लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं. त्यात मी आधी थोडासा ओवा घालते. ओवा घातला. एक चमचाभर पांढरे तीळ घालते. हे तीळ नंतर पण लागणार आहेत आपल्याला. हळद घालते. हे एक चमचाभर लाल तिखट. हे सगळं मिक्स करून घेते. पाणी नाही घालायचं, अगदीच हाताला लावण्यापुरतं थोडंसं लागलंच तर पाणी घालायचं. कारण कोबीला पाणी सुटतंच ना, तेव्हा पूर्ण हे पीठ त्यातच ओलं होतंय. फक्त अगदी शेवटी थोडासा हात ओला करून घ्यायचा. हळूहळू असा गोळा होतो त्याचा. एकीकडं मी कढई ठेवते पाणी तापायला. हे बघा, अजिबात पाणी न घालता पीठ मळून घेतलं, कारण मिठाला पण पाणी सुटतं आणि कोबीला पण पाणी असतंच. हात धुवून घेते मी. एकीकडं बघा कढई ठेवली मी पाणी तापायला. हे बघ, ह्या कढईत पाणी ठेवलं आहे मी आणि हा स्टँड ठेवला आहे. ह्या चाळणीत बटर पेपर घालून ही वडी आपण उकडायला ठेवणार आहोत. आधी मी हात वगैरे धुवून घेते आणि मग दाखवते तुम्हाला.
चाळणीला बटर पेपर लावते. नाही लावला तरी चालतो बटर पेपर, तेल लावलं तरी चालेल. माझ्याकडे आहे म्हणून लावते. आता ह्याचे अशा वळकट्या करून घेते मी. करून घेते अशा. अशा करून घेतल्या. आता उकडायला घालू आपण. हे थोडेसे तीळ आहे. वळकटी करतानाच घालायला पाहिजे. ठेवून देते हे मध्यम आचेवर चांगलं 20-25 मिनटं तरी उकडू द्यायच्या ह्या वड्या. मग दाखवते तुम्हाला. ह्याच्यावर थोडंसं काही वजन ठेवलं तरी चालेल. 20-25 मिनटं होऊन गेली बघा. बारीक गॅस करून ठेवला होता मी. हो, मी तर असंच हाताने बघते. हे बघा, जर हाताला चिकटली नाही वडी ना की समजायचं झाली झाली वडी ही. आता एक थोडा वेळ गॅस बंद करून गार करायला ठेवते, कारण गार झाल्याशिवाय कापता येत नाही वडी. नंतर दाखवते तुम्हाला गार झाल्यानंतर. वडी चांगली गार होऊ दिली मी, पंख्याखाली ठेवली होती, म्हटलं म्हणजे पटकन गार होईल. आणि ह्या काय नाही फ्रीजमध्ये ठेवल्यात 8 दिवस पण राहतात न तळतासुद्धा. आपल्याला जशा पाहिजेत तशा, जितक्या पाहिजे तितक्या आपण तळू शकतो. मी काय या सगळ्या नाही तळणार आहे आता, ह्याचा बटर पेपर फक्त काढून घेते. थोड्याशा दाखवते तुम्हाला तळून.
हे अशा कापून घेते सगळ्या आणि तळायला घेते. तेल ठेवलं तापायला, कापून घेते. दोनच हे उंडे कापून घेणार आहे, बाकीचे ठेवणार आहे मी. तेल तापलंय बघा, तळायला घेते एक एक आता. तेल एकदा तापलं की गॅस बारीकच ठेवायचा, कारण नाहीतर मग त्या वरनं करपतात, आतून कच्च्या राहतात. मग बारीक गॅस करूनच तळायच्या त्या. ह्याच कोबीच्या कोथिंबिरीच्या वड्या आपण अशा वळकट्या म्हणजे उंडे न करता सरळ असं थापून पण करू शकतो, शंकरपाळ्यांच्या आकाराच्या. तळून घेते सगळे. हे बघा, दोन उंड्याच्याच तळून घेतल्या वड्या मी.
कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येते.